तर मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत धक्कादायक व दुःखद घटना समोर आलेली असून एका बहुचर्चित अभिनेत्रीचं दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिने इंडस्ट्रीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री आयशा खान या त्यांच्या राहत्या घरात मृतावस्थेत आढळलेल्या आहेत. आयशा खान या मृत्यूवेळी सत्याहत्तर वर्षाच्या होत्या. शेजाऱ्यांना अभिनेत्रीच्या घरातून दुर्गंधी येत असताना त्यांनी याबाबत पोलिसांना या घटनेची सूचना दिली. त्यावेळी अभिनेत्री घरात मृतावस्थेत आढळल्या. अभिनेत्री आयशा यांचा मृतदेह कराचीच्या गुलशन ए इक्बाल ब्लॉक सेवन येथील त्यांच्या अपार्टमेंटमध्ये अत्यंत कुजलेल्या अवस्थेत सापडला होता. अभिनेत्री आयशा खान यांनी आखरी चट्टान, टिपू सुलतान, the tiger Lord, Dahleez, Dararein, बोल मेरी मछली यासारख्या मालिका तर राजू बन गया जेंटलमॅन, मुस्कान, फातिमा यासारख्या अनेक चित्रपटात मुख्य भूमिकेत झळकल्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री आयशा खान यांना भावपूर्ण श्रद्धांजली.